सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत रॉबिन हूड आणि त्याचे रंगेल गडी हे भारा भागवत यांनी अनुवादित केलेलं पुस्तक. कालच्या भागात आपण वाचलं की सर रिचर्ड बरोबर रॉबिन हुडची कशी दोस्ती झाली. आता त्याच्या पुढे सुरू करते. सर रिचर्ड परत गेल्यानंतर थोडेच दिवस लोटले होते. आर्थर मोच्याने बातमी आणली की लठ्ठेश्वर भटजी भल्या पहाटे घोड्यावर बसून शरवूड भरून जवळून जायचे आहेत. लगेच रॉबिनने एक डाव रचला. शरवूडच्या शिवेवरून ती वाट जात होती. रॉबिननं आणि त्याच्या सोबत्यांनी धनगरांचे कपडे घातले आणि रस्त्याच्या कडेला एक चूल पेटवली. मग नुकतेच मारलेले एक हरिण त्यांनी चुलीवर भाजायला सुरुवात केली. झुंजूमंजू दिसायला लागलं आणि थोड्याच वेळात लठ्ठेश्वर भटजींची स्वारी आली. भटजी एका पांढऱ्या तट्टावर बसले होते आणि त्यांच्या भारामुळे तट्टाचं कंबरडं अगदी वाकलं होतं. भटजींबरोबर हत्यारे घेतलेले दहा स्वारसुद्धा होते. आपल्या देखत खुशाल हे भिकारडे धनगर शिकार भाजीत आहेत हे पाहून भटजींचा संताप अनावर झाला. तट्टाचा लगाम खेचून ते ओरडले, कोण रे तुम्ही? राजेसाहेबांची हरणं खायला लाज नाही वाटत तुम्हाला? रॉबिनने कपाळावर आलेले केस उपटले आणि म्हटले, तुम्हाला काय करायचंय हो पाहुणे? तुम्ही स्वतः कोण तेवढं सांगतायच का जरा? लठ्ठेश्वर भटजींचा एक स्वार पुढे आला आणि दरडावून म्हणाला, हरफोर्डच्या बिशप साहेबांना ओळखत नाहीस? हरफोर्डचे बिशप म्हणजे लश लठ्ठेश्वर भटजीच नवं का आपले? गरिबांना छळणारे आणि श्रीमंत श्रीमंतांच्या पुढे गोंडा घोळणारे. चुप बस हरामखोर, पाहता काय, पकडा रे त्याला. पण रॉबिनला पकडण्यासाठी ते दहा जण धावून येत आहेत तोच तो चपळाईनं उठला होता आणि त्याने कंबरेचं शिंग काढून फुंकलं होतं. लगेच दहाच्या दसपट वीर धनुष्यबाण घेऊन प्रगट झाले आणि त्यांनी लठ्ठेश्वर भटजींना गराडा दिला. घाबरू नका भटजी, रॉबिननं हसत सांगितलं. ज्या हरणाला आपण एवढी हरकत घेतली तोच हरण तुम्हाला आता खायला घालणार आहो. आणि स्वयंपाक करणार कोण माहीत आहे? चक्कीवाल्याचा मुलगा मच. भटजींनी ओठांवरून जीभ फिरवली. मचच्या फर्मास स्वयंपाकाची त्यांना आठवण होती. त्याचं नुसतं नाव कोणी काढलं तरी नेहमीच त्यांच्या तोंडाला पाणी सुटायचं.
आता एवी तेवी आपण रॉबिनचे कैदी झालोच आहोत, तेव्हा आली वेळ साजरी का करू नये, असा त्यांनी शहाणपणाचा विचार केला आणि काही न बोलता गाल फुगवून ते तट्टावर बसून रॉबिनबरोबर निघाले. पण त्यांचे तट्टू बिचारे ठेचकाळत ठेचकाळत चालले होते, कारण भटजींचा खास सन्मान करावा म्हणून रॉबिननं अर्ध भाजलेलं हरिण त्यांच्या तट्टावर बांधलं होतं आणि त्यामुळे भटजींची स्वारी धक्के खात चालली होती. पण मुक्कामावर पोचल्यावर तो मेजवानीचा थाट पाहून भटजी अगदी गार पडले. वाटचालीच्या श्रमाने त्यांच्या पोटात कावळे ओरडायला लागले होते. त्यामुळे रॉबिननं त्यांना मुद्दाम अर्धकच्चं मांस वाढलं तरी भटजींनी ते अगदी मिटक्या मारत खाल्लं. नेहमी ते चांदीच्या पेल्यातून उंची मद्य पीत. आज पोखरलेल्या पोकळ शिंगात दिलेली दारू ते घटाघट प्यायले. संध्याकाळ होऊन झाडांच्या लांब लांब सावल्या पडू लागल्या तशी स्वारी अगदी खुशीत आली आणि रॉबिनच्या पाठीवर थाप मारून म्हणाली, तुझं माझं वाकडं काय रॉबिन, पण कर्तव्य म्हणून आम्हाला हे करावं लागतं. आता पण गप्पा मारता मारता अंधार पडला, रात्र झाली आणि लठ्ठेश्वर भटजी एकाएकी चमकून भानावर आले. त्यांना एकाएकी आठवण झाली की रॉबिन हूड मिठ्ठास जेवण घालतो खरा, पण त्याची किंमतही तो भरपूर वसूल करून घेतो. खुद्द कोतवालाचा अनुभव आपल्या डोळ्यापुढे आहेच की. तेव्हा लगबगीनं उठत त्यांनी म्हटलं, रॉबिन, आता जातो मी. तुझ्या या मेजवानीची फेड कशी करावी हेच मला समजत नाही. त्याची तुम्हाला नको काळजी, रॉबिन म्हणाला, ते आमचं आम्ही पाहून घेऊ. आणि तिकडे धाकल्या जॉनने केव्हाच भटजीबुवांच्या लांब झग्याचे खिसे उलटे पालटे करून टाकले होते. त्यातून चारशे चकचकीत सोन्याच्या मोहरा निघाल्या. काही दिवसांपूर्वी रॉबिनने सर रिचर्डना दिलेल्या त्याच त्या चारशे मोहरा होत्या. त्या परत आपल्याकडे अनायासे आलेल्या पाहून रॉबिनच्या टोळकऱ्यांनी आनंदाने गलका चालवला. रॉबिन म्हणाला, हे ठीक झालं, आपण धर्मगुरू पडलात. संकटात असलेल्यांना मदत करणं हे धर्माचं काम आहे आणि माझा एक दोस्त खरोखरीच संकटात आहे. एका धर्मगुरूचंच त्याला देणं आहे काहीतरी. बिचारा धर्मगुरू गोरामोरा झाला. कुठचा मुहूर्त पाहून आपण आज या मोहिमेवर निघालो असं त्याला झालं. पण रॉबिनने एवढ्यावरच त्यांची सुटका केली नाही. भोजनानंतर नाचगाणं हवंच असं म्हणून त्यानेही त्याच्या सोबत्यांनी धेर फेर धरला त्यांच्यासोबत.
ॲलन डेलनं सारंगी वाजवली आणि गाण्याच्या तालासुरावर नाचत त्या लहरी लुटारूंनी शरवूडच्या अरण्याचे काने कोपरे दुमदुमून सोडले. त्या नाचात लठ्ठेश्वर भटजींना सक्तीनं भाग घ्यावा लागला. त्यामुळे नुकतेच खाल्लेले जेवण त्यांना पचलं असेल, पण त्यांचं त्यांची हाडे मात्र खिळखिळी झाली. शेवटी त्यांनी अगदी थकून जाऊन जमिनीवर लोळण घेतली. मग धाकल्या जॉननी त्यांचं मुटकळं उचलून एका खेचरावर उलटं बसवलं आणि त्यांची आणि त्यांच्या दहा स्वारांची धिंड काढली. त्यांना नॉटिंगहॅमच्या रस्त्यावर सोडून देऊन ही टोळी परत आली तोपर्यंत मध्यरात्र झाली होती. आजच्या प्रसंगाने खुश होऊन सर्वांनी मग शेकोटीजवळ बसून गप्पा मारल्या. तेव्हापासून रॉबिन जरा निष्काळजी बनला. नेहमी शत्रूवर जय मिळत गेला की मनुष्य गाफील होतो. तसंच काहीसं रॉबिनचंही झालं. मध्ये एकच दिवस गेल्यावर पुन्हा रॉबिन जंगलाच्या शिवेवर त्याच रस्त्याकडे भटकत गेला आणि योगायोग असा की लठ्ठेश्वर भटजींची आणि त्याची पुन्हा गाठ पडली. भटजींच्या बरोबर स्वार होतेच. आपल्या अपमानाचे उट्टे काढण्यासाठीच ते मुद्दाम आज आलेले होते. रॉबिन एकटा दिसताच त्यांनी आनंदाची एक आरोळी ठोकली आणि घोडा रॉबिनच्या अंगावर घातला. हे सगळं इतक्या अचानक झालं की रॉबिन चांगलाच दचकला. पण लवकरच त्याने स्वतःला सावरलं आणि रस्त्याच्या कडेला जी झुडपं होती ती हाताने बाजूला सारीत तो आत कुठच्या कुठे दिसेनासा झाला. पण भटजी आणि त्यांचे स्वार आपला पिच्छा सोडणार नाहीत हे त्याला माहीत होतं. काही वेळ लपून राहण्याजोगी जवळपासची एक जागाही त्याला माहीत होती. ती म्हणजे म्हातारी विधवा राहत असे ती झोपडी. रॉबिन धावत पळत तिकडे गेला. म्हातारीचे मुलगे रॉबिनच्या टोळीला मिळाल्यापासून ती निर्धास्त झाली होती. रॉबिनचे तिला फार उपकार वाटत. रॉबिनही तिला प्रेमाने आई म्हणत असे. झोपडीचं दार बंद होतं. रॉबिन खिडकीशी जाऊन उभा राहिला तेव्हा आत म्हातारी सूत कातीत बसलेली त्याला दिसली. रॉबिननं तिला हाक मारताच ती झटकन उठली. रॉबिननं तिला थोडक्यात सर्व सांगितलं तेव्हा म्हातारी म्हणाली, एवढंच ना, मी लपवते तुला. असं कर ना, तूच बन थोडा वेळ म्हातारी आणि मग. पण मी आहे ठेंगणीनी किरकोळ, रॉबिन हूड काही मला बनता यायचं नाही. तरी पण असं म्हणत म्हणत तिने खिडकीतून आपला जाडा फाटका गरम बुरणूस आणि म्हाताऱ्या बायका घालतात तसली लोकरीची टोपी त्याला दिली. रॉबिननं आपला हिरवा झगा काढून खिडकीवाटे आत टाकला आणि आपण तो बुरणूस पांघरून डोकीला टोपी घालून म्हातारीनं दिलेली तकळी घेऊन सूतकातीत निघाला.
तेवढ्यात लठ्ठेश्वर भटजी आणि त्यांचे स्वार झोपडीपाशी आलेच. झडती घेण्यासाठी त्यांनी घोड्यांवरून उड्या टाकल्या. रॉबिन सूत कातीत ओटीच्या पायऱ्या उतरत होता. तो खरी खुरी म्हातारीच वाटत होता. एका हातात चाती धरून दुसऱ्या हाताने मोठ्या कष्टाने त्याचं सूत कातणं चाललं होतं. एका स्वाराला म्हातारीचा संशय येऊन त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. मेल्या, तुला शरम नाही वाटत बाया बापड्यांना त्रास द्यायला? आपली वाट धर मुकाट्यानं, नाहीतर शाप देऊन भस्म करीन, म्हातारी कडाडली. बिचारा स्वार शापाबिपाला भीत असे. त्यांनी चपापून हात मागं घेतला आणि म्हटलं, दुसरं काही नाही आजीबाई, तुम्ही रॉबिन हुडला पाहिलंय का एवढंच विचारायचं होतं. पाहिलंय ना, हजार वेळा पाहिलंय. तुझ्या बापाची भीती आहे काय रॉबिनला पाहायला? त्याशिवाय मला गरीबाला खायला अन्नधान्य कोण देणार? तुझा तो हरफडचा लठ्ठ्या भट येणार आहे होय मला खायला घालायला? लठ्ठेश्वर भटजींना आपली निंदा थोडी सहन होते. ते लाल भडक होऊन गरजले, ए थेरडे, उगाच वटवट लावू नकोस. आत्ता रॉबिन दिसलाय का तेवढं सांग. दिसलाय तर? रॉबिन आत बसलाय झोपडीत, पण तुम्हाला तो जिवंत सापडतोय? वाट बघा, ते आम्ही बघून घेऊ, भटजी विजयी सुरात म्हणाले. चला रे, घुसा झोपडीत. तशीच पाळी आली तर आग लावा, पण या पुंडाला जिवंत पकडलं तर बक्षीस मिळेलच. शिवाय मी एक मोहरांनी भरलेली थैली देईन, ती वेगळीच. म्हातारीने काहीतरी पुटपुट केली आणि सूत कातीत ती आपली चालती झाली. थोडं दूर गेल्यावर तिच्या पायांना एकदम गती आली आणि एकदा अरण्य गाठल्यावर तर ती हरणासारख्या उड्याच मारीत गेली. पण या मूर्ख स्वारांचं तिकडे लक्ष होतं कुठं? त्यांनी झोपडीच्या दारावर धक्के मारायला सुरुवात केली, पण ते भक्कम धार त्यां दार त्यांना काही दाद देईना. भटजींनी आग लावण्याचा पुष्कळ गप्पा मारल्या, पण तेवढे ढा धाडस मात्र त्या भित्र्याला करवलं नाही. मोडा फोडा तोडा ते दार, भटजी घामाघूम होऊन ओरडत होते. अखेस अखेरीस दार एकदाचं कडाडून पडलं आणि रस्ता मोकळा झाला. पण आत एकदम पाऊल टाकण्याचा धीर कोणालाही झाला नाही. केव्हा आणि कुठून बाण येईन छातीत घुसेल याचा नेम नाही असं त्यांना वाटत होतं. शेवटी एकाने हिय्या केला आणि आत पाऊल टाकलं. तो पहा, तो पहा, कोपऱ्यात बसलाय. पण तो असा गप्प का? कोपऱ्यात बराच अंधार होता, तरी तिथे खरोखरीच रॉबिनचा लाल किनारीचा हिरवा झगा झकझक करताना दिसला. पण रॉबिन इतका स्वस्त आहे तेव्हा यात त्याचा काहीतरी डाव असला पाहिजे असं वाटून कोणीही त्याच्यावर एकदम हात उगारला नाही.
एकही शब्द न बोलता हळूहळू दबकत दबकत त्याने तीन बाजूंनी कोपऱ्यावर चाल केली आणि मग एकदम रॉबिनवर झडप घालणार तोच मागून गर्जना झाली, मेल्यांनो! ते सर्व मागे वळले. तो मघाची म्हातारी दार अडवून उभी असलेली त्यांना दिसली. म्हातारीला जेव्हा दिसलं की या उभट चुंभांनी आपल्या दाराचा विध्वंस केला आहे तेव्हा ती भयंकर चिडली. हातातली चाती तिनं फेकून दिली आणि तोंडाचा पट्टा सुरू केला. पाजी हरामखोर बदमाश, तुमचं वाटोळं होईल, कोटी कोटी वर्ष नरकात पडाल तुम्ही. ए टवळे, पुरे करते तुझे शाप. भटजी बुवांचा राग पुन्हा उसळला. थांब, तुलाच नेतो धरून चौकीवर. असं काय, बघाच तर मग चमत्कार. म्हातारी एकाएकी ताठ झाली आणि बाहेर पडता पाहत पडता पडता पाहत तिनं तीन वेळा जोरानं टाळी वाजवली. लगेच आसपासच्या भागातून पन्नास साठ तिरंदाज धावत दौडत आले आणि त्यांनी झोपडीच्या दारापाशी गर्दी केली. लठ्ठेश्वर भटजी गांगरून गेले. हा काय प्रकार आहे नवीन, असं त्यांना कळेना. पण अजून त्यांना ही म्हातारी म्हणजेच रॉबिन हूड आहे हे कळलं नव्हतं. त्यांनी उसना धीर आणून दरडावलं, खबरदार आमच्यावर हल्ला केला तर लक्षात ठेवा, तुमचा मालक इथे या झोपडीत आहे आणि आमच्या अगदी तावडीत सापडलाय. तुम्ही जरा जरी गडबड केलीत की हे भाले त्याच्या पाठीत घुसलेच म्हणून समजा. पण भटजींची ही धमकी पुरी होते न होते तो कोपऱ्यातला हिरवा झगा हलला आणि तो खाली फेकून खरी म्हातारी भयंकर कापत अगदी थरथर करत तिथे उभी राहिली. मेल्यानो, तिचाही भडीमार सुरू झाला. आपण ज्याला रॉबिन समजत होतो तो म्हातारीच ठरला हे पाहून भटजी आणि त्याचे स्वार सरदच झाले. त्यांच्यावर आता दोन्हीकडून शिव्यांची लाखोली चालली होती आणि पुरती रेवडी उडाल्यामुळे त्यांना मेल्याहून मेल्यासारखं झालं होतं. खो खो हसून रॉबिन म्हणाला, मिळाला रॉबिन, म्हातारीला चौकीवर नेत होतास काय? चल तुलाच आता चौकीवर नेतो, आमच्या चौकीवर. आणि मग तिरंदाजांच्या खास पहाऱ्यात लठ्ठेश्वर भटजींनी पुन्हा एकदा शरवूडच्या अरण्यात प्रवेश केला. तिथे त्यांची रॉबिन हूड पुढे कायदेशीर चौकशी झाली आणि रॉबिनला पकडण्यासाठी खास बक्षीस द्यायला म्हणून त्यांनी जे पैसे आणले होते ते कोर्टाने जप्त केलं. आणखी एक खटला आहे, रॉबिन म्हणाला. सकाळचा कोण रे तो ज्यू माणूस? आणा त्याला पुढे. एक अगदी म्हातारा वाकलेला मनुष्य कणत कुंथत पुढे आला आणि त्याने सलाम केला. तुझेच ना शंभर पाऊंड भटजींनी जप्त केले? जी जी, अगदी उगाच बघा, मला कराची माफी मिळालेली होती. मग तुझे ते पैसे तुला परत मिळवून दिले तर तू आम्हाला काय देशील? त्यातले निम्मे पैसे खुशीने देईन.
ठीक, तर मग बिशप साहेब, तुम्ही एवढंच करा, त्या गरीब म्हाताऱ्याला आपण शंभर पाऊंड देऊ आणि लिहून द्या, आणि त्याशिवाय तितकेच म्हणजे आणखी शंभर पाऊंड आम्हाला द्या. आणि भटजींनी तसं केलं तेव्हाच त्यांची जीवानिशी सुटका झाली. तर अशी ही आजची गोष्ट रॉबिन हुडची. आता आज आपण इथेच थांबूया आणि उद्या त्याची आणखीन दुसरी एखादी गोष्ट वाचायला घेऊया. हां, तोपर्यंत बाय बाय. पण कॉमेंट्स द्यायला मात्र विसरू नका की तुम्हाला या गोष्टी आवडत आहेत म्हणून. ओके, तर बाय. उद्या दुसऱ्या गोष्टीसह परत भेटूया.